उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना व मित्रपक्षाच्या महायुतीच्या उमेदवार अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांचे घड्याळ चिन्ह आहे. त्या घड्याळ चिन्हाचा प्रचार वाशी येथील भाजपच्या महिला कार्यकर्त्या, वाशीच्या नगराध्यक्ष विजयाताई गायकवाड, नगरसेविका वंदना कवडे वॉर्ड क्रमांक 2 तसेच वॉर्ड क्रमांक 1च्या नगरसेविका स्मिता गायकवाड, वाशी तालुका महिला आघाडी अध्यक्षा त्रिशला देशमुख, शहराध्यक्षा प्राजक्ता जगताप, मंगल शेरकर, प्रीती माने, धाराशिव येथून आलेल्या नयना वाघ, तेजस्विनी पाटील व वर्षा बोंदर यांनी लक्ष्मी रोड, ब्राह्मण गल्ली, शिवाजीनगर आदी भागातील घरोघरी जाऊन अर्चनाताई पाटील यांच्या घड्याळ चिन्हावरील बटन दाबून मोठ्या फरकाने निवडून द्यावे व फिर एक बार मोदी सरकारसाठी सहकार्य करावे अशी विनंती केली. अर्चनाताई पाटील यांच्या कार्याचा आढावा तसेच सामाजिक कार्य याविषयी पत्रिका देऊन प्रत्येक महिलांना पटवून दिले. घड्याळ चिन्हावर मतदान करून मोठ्या प्रचंड मताने विजयी करावे असे आवाहन केले. त्यांच्या या प्रचार फेरीमुळे महिला मतदारांकडून त्यांचे स्वागत केले जात होते व त्यांना आश्वासन दिले जात होते. एकंदरीत महिलांच्या त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे.